हयात प्रमाणपत्र जमा करण्यासाठी जेष्ठ नागरिकांची गर्दी, कर्मचारी वेळेवर येत नसल्याने गैरसोय. निराधार श्रावणबाळ संजय गांधी आणि इतर अनुदानासाठी हयात प्रमाणपत्र आणि महाडीबीटी अंतर्गत कागदपत्र लागत असल्याने ही कागदपत्र जमा करण्यासाठी योजनेचे लाभार्थी तहसील कार्यालयात गर्दी करत असल्याचे दिसून येत असून कर्मचारी वेळेवर येत नसल्याने नागरिकांची गैरसोय होते. कार्यरत असलेले लिपिक आणि इतर कर्मचारी कार्यालयामध्ये वेळेवर न पोहोचता उशिरा येऊन नागरिकांना उद्धटपणे वागणूक देत असल्याचे नागरिकांचे म्हणणे असून याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज असून संबंधित कर्मचाऱ्यांना वेळेचे भान ठेवून काम करण्याच्या सूचना द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. नाथा ढगे, sanwadmarathilive, किल्ले धारूर, बीड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.